राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने जिल्हा परिषदेच्या समोर एक दिवसीय उपोषण करण्यात आलं. मागील अनेक वर्षांपासून शिक्षक संघटनेच्या मागण्या प्रलंबित आहेत. प्रशासन जाणून बुजून आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय का, असा प्रश्न संघटनेला पडलाय. जर आमच्या मागण्या सरकारने पूर्ण केल्या नाही तर येणाऱ्या काळात यापेक्षा मोठे आंदोलन उभे करू, असं यावेळी आंदोलकांनी सांगितलंय.
तुम्ही आज इथं जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करतायत, काय मागणी?
प्रशासनाने जे वेगवेगळ्या प्रकारचे जाचक अशा प्रकारचे निर्णय शिक्षक या कर्मचाऱ्यावर लादण्याचा जो प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्रभरात होऊ घातलेला आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्ष वर्ष दोन दोन वर्ष प्रलंबित असलेल्या फायली या ठिकाणी यांच्या हातात असताना सुद्धा हे जर त्या ठिकाणी निकाली काढत नसले तर शिक्षकांना रस्त्यावर येण्याशिवाय दुसरा पर्याय या ठिकाणी उरलेला नसल्यामुळे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने या ठिकाणी आज हे आंदोलन घरभाडे निकाली काढण्यात या नसलेल्या ज्या फायली आहेत त्या फायली निकाली काढण्यात यावा. दुसरी अत्यंत महत्त्वाची म्हणजे जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे बदल्यांचा, त्या बदल्यामध्ये जर अनियमितता होत असेल तर शिक्षकांना आंदोलनाशिवाय दुसरा या ठिकाणी पर्याय नसल्याने आम्ही या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन करण्यात करत आहोत. अशा प्रकारचे प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या प्रश्नाकडे जर यांनी लक्ष दिलं नाही, निश्चित आम्ही राज्यव्यापी आंदोलन करण्याचं त्या ठिकाणी ठाम असा निर्णय घेतलेला आहे. मी श्याम राजपूत, मराठवाडा अध्यक्ष, शिक्षक समिती.